नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आज एक वेगळा विषय आहे, दगड वेचणी मशीन आहे. आपण पाहू शकता ट्रॅक्टरच्या साहाय्याने दगड वेचणी केली जाते. ट्रॅक्टर दगड वेचणी मशीन आहे आणि ट्रॅक्टरच्या माध्यमातून हे मशीन जोडलं जातं आणि त्याच्या माध्यमातून शेतजमिनीमध्ये जे दगड असतात ते त्यामध्ये वेच वेचले जात टाकले जातात आणि ते बाहेर काढून बांधावरती नेऊन टाकले जातात. अशा या अवजाराविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. नेमकं त्यांच्या मालकाकडून कशा प्रकारे या अवजाराच्या सहाय्याने दगड वेचणी केली जाते हे जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा होतो हेही जाणून घेणार आहोत. या ठिकाणी शेतकरी आहेत, त्याचबरोबर दगड वेचणी करणारे ट्रॅक्टरचे मालक आहेत, त्यांच्याकडून याबाबतची माहिती आपण जाणून घेणार आहोत. अतिशय कमी पैशात शेतामधील दगड वेचून चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला शेतजमीन चांगली करण्यात येते. पिकांना दगडाचा अडथळा होतो आणि त्यामुळे उत्पन्नामध्ये घट होते, असे असा प्रकार घडत असतो. आता या मशीन विषयी आपण जाणून घेणार आहोत. बर मग आपण या दगड वेचणी मशीन बद्दल आपण जाणून घेणार आहोत. नेमकी कशा प्रकारे ही दगड वेचणी केली जाते, त्याचा दर काय असतो हे आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी शेतकरी उपलब्ध आहेत, त्याचबरोबर जे ट्रॅक्टरचे दगड वेचणी करणारे ट्रॅक्टरचे मालक आहेत त्यांच्याकडूनही आपण या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. नेमकी आपण या ठिकाणी आपलं खूप खूप स्वागत. जे ट्रॅक्टरचे मालक आहेत त्याचबरोबर शेतकरी या दोघांचंही मी या Namaste Phaltan न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. तुमचं नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव संतोष बाळासाहेब गावडे, राहणार कुरवली बुद्रुक, तालुका फलटण.
तुमचा मोबाईल क्रमांक सांगा.
माझा मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्याऐंशी चाळीस तेवीस.
या ठिकाणी शेतकरी आहेत, तुमचं नाव सांगा.
विलास पांडुरंग राऊत, राहणार आंध्रुड.
तर या ठिकाणी विलास पांडुरंग राऊत यांच्या शेतीमधील दगड वेचण्याचे वेचण्याचे काम या ठिकाणी चाललेलं आहे. जे या मशीनचे मा मालक आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात नेमकं कशा प्रकारे हे दगड वेचणी केली जाते. तिकडे पाहायचं.
हे मशीन साहेब लहान लिंबापासून ते पंचवीस ते तीस किलोपर्यंतचे दगड वेचले जातात शेतातले. आणि पिढ्याने पिढ्या जे लोक हाताने दगड वेचत होते ते एका झटक्यातच म्हणजे दगड वेचले जातात.
आणि साधारणपणे चपट्या आकाराचे जर दगड असतील तर हे मशीन मोठं असल्यामुळे एक साधारण पन्नास साठ सत्तर किलोपर्यंतचे अगदी दगड उचलले जाऊ शकतात. आणि दगड जर गोल आकाराचे असतील तर साधारणपणे खरबूज ते कलिंगड एवढ्या आकाराचे साधारणपणे गोल आकारातले दगड उचलले जातात. पण चपटे असतील तर काही लिमिट नाही, त्याला सत्तर किलोपर्यंत जाऊ शकतात. आणि दुसरं आपल्याकडे एक मशीन आहे अर्जुन पंचावन्नचं, त्याला थोडंसं दगडाचं लिमिट येत होतं, त्यामुळे आपण हे नंतर मशीन आता यंदाच्या वर्षी नवीन आणलेलं आहे. तर त्या मशीनमध्ये थोडंसं खोलीला अडचण येत होती, खोली कमी जात होती, त्याच्यामुळे लोकांचं असं म्हणणं यायला लागलं की बाबा दोन रुपये आमचे जास्त खर्च होऊ द्या, पण एका झटक्यात आमचं काम चांगलं झालं पाहिजे, म्हणून आपण हे यंदाच्या वर्षी नवीन मशीन आणलेलं आहे.
अं, कसा दर असतो नेमका आपला दगड वेचण्याचा दर कसा असतो नेमका?
आता ह्या मोठ्या मशीनसाठी साहेब आता बाहेर विचार केला तर तसा सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये रेट आहे तासाचा, पण ह्या मशीनचा आपल्या भागात नवीन असल्यामुळे हे मशीन आपण सध्या अडीच हजार रुपये प्रति तास अशा दराने चालवत आहोत.
तासाला.
आणि अर्जुन पंचावन्नचं जे आपलं जुनं मशीन आहे लहान आकारात ह्याच्यापेक्षा ह्याच कंपनीचं आहे, पण त्याला आपण दोन हजार रुपयाच्या रेटनं चालवत आहोत.
आता हे अं, तुम्ही राहता कुठं आणि किती अंतरापर्यंत जाऊ शकता?
आम्ही फलटण तालुक्यात साहेब राहतो आणि सा कुरवली कुरवली बुद्रुक गाव.
कुरवली गाव तुमचं फलटण तालुक्यातलं. हा.
आणि साधारणपणे आम्ही एक शंभर किलोमीटर दोनशे किलोमीटर सुद्धा शेत केलेलं आहे लांब जाऊन, पण त्यासाठी लोकांचं क्षेत्र ज्यादा पाहिजे. म्हणजे दोनशे किलोमीटर जर आम्हाला जायचं असेल तर कमीत कमी दहा एकर क्षेत्र असावं आणि पन्नास किलोमीटरच्या रनिंगमध्ये असेल तर अगदी तीन एकरासाठी जाऊ शकतो आम्ही.
अ, किती वर्षापासून अ, करता हे?
हे साहेब आपलं एक तिसरं वर्ष आता चालू आहे. आपल्याकडं जुनं मशीन होतं अर्जुन पंचावन्न ट्रॅक्टरचं, ते मशीन आता त्याचे तिसरं वर्ष आहे. आणि हे मशीन लोकांचं जरा समाधानकारक म्हणजे खोली होत नव्हती त्या मशीनला, म्हणून आपण हे मशीन नवीन आणलं आहे. हे मशीनला आता एक वर्षच झालेलं आहे.
शेतकऱ्यांमधून काय प्रतिक्रिया येतात?
शेतकरी अगदी समाधानी आहेत साहेब. हे मशीन चालवल्यानंतर आम्ही अगदी असं चॅलेंज स्वरूपात शेतकऱ्यांना बोलतो की बाबा आम्ही काम करून झाल्यानंतर तुम्ही फन्नीचा अवजार पाठीमागं घेऊन या आणि त्या शेतामध्ये अवजार चालवा, आम्हाला दगड काढून दाखवा, दगड निघाले तर बाबा आम्हाला पेमेंट सुद्धा देऊ नका, असं आम्ही एवढं रोखठोक ते शेतकऱ्यांशी बोलत असतो साहेब.
अ, या ठिकाणी शेतकरी उपलब्ध आहेत. तुमचं नाव सांगा.
विलास पांडुरंग राऊत.
अ, कसं वाटतं या मशीनमधून जे तुम्ही दगड वेचणी करताय?
आणि या मशीनमुळं असं आहे की जो छोट्यातला छोटा दगड हे मॅन पाव म्हणजे अं, लोकांकडून आपण गोळा करतो त्यावेळी ते उचलला जात नाही, पण मशीनमुळं लिंबापासून मोठा तो वीस तीस किलोपर्यंतचा दगड अं, कमी वेळामध्ये आणि जमिनीचे जे अं, प- पोत आहे ते एकदम म्हणजे बिना द दगडं विरायत होती आणि त्याच्यामुळं जे आपल्याला पिकं घेणं हे घेणं आणि आता मशिनरी आल्यामुळं आपला वेळ वाचतो आणि थोडंसं अं, आपल्या जमिनीचा जे आपण दगडामुळं आपलं जे उगवण क्षमता वगैरे कमी अशी होती, तर त्याच्यामुळं जे परंपरेनं आपण करत आलो पण त्याचा आपल्याला फायदा होत नाही. शेती हे नेहमी आपण तोट्यात आहे, परवडत नाही म्हणतो.
एक प्रश्न तुमच्यासाठी, अ, आता हे तुम्ही अ, ट्रॅक्टरच्या सहाय्याने वेचले, ह्या अगोदर आता तुम्ही तुमच्याकडे भरपूर शेती आहे, अ, अगोदर महिलांच्या माध्यमातून दगडी वेचणी केली असेल, अ, किती फरक पडतोय नेमका?
हां. हां. हो. अ, हो. अ, बराच फरक पडतोय. आम्ही महिलांना ल- महिलांकडून आम्ही ज्यावेळी दगड गोळा केली त्यावेळी त्याला ट्रॅक्टर, टायली, मॅनपॉवर या सगळ्या गोष्टी केल्या तर ते ह्या खर्चापेक्षा जास्त खर्च होऊन पाहिजे तसे हा दुप्पट तिप्पट पट खर्च येऊन बी एवढे सुप सु- सुपीकता होत नाही जमीन किंवा पूर्ण दगड वेचले जात नाही.
अगदी दुप्पट तिप्पट खर्च म्हणलं तरी. हा.
हे म्हणजे पूर्ण आपण चाळण जसे असते आपले घरातले गहू ज्वारी चाळतो त्या चाळणीप्रमाणे यातल्या छोट्यातला छोटा दगड पण निघून जातो. त्यामुळं शेतकऱ्याला माझी विनंती आहे की तुम्ही ह्या मशीननं जर दगड गोळा केली तर तुम्हाला त्याचा नक्कीच अनुभव येईल लगेच.
अ, किती क्षेत्र आहे तुम्हाला एकूण टोटल?
टोटल वीस बावीस एकर क्षेत्र आहे मला.
आतापर्यंत डेव्हलप करून किती झाले असं?
सगळं पूर्ण डेव्हलप आहे.
हा.
हां, आता सतरा एकर बा बारा एकर सीताफळ आहे. प- पेरूचे बाग आहे नऊशे झाडं, आंब्याची सहाशे आहेत. पण यावर्षी दुष्काळामुळं पूर्ण बाग अ, हे झालेली आहे, जागेवर जळून गेलेली आहे आता.
अ, पाण्याची सध्या खूप बिकट परिस्थिती.
पाण्याची इतकी बिकट परिस्थिती आहे की पिण्याचं पाणी सुद्धा नाही आम्हाला. पिण्याचं पाणी आम्हाला फलटणवरून टँकरनं आणून अ, लोकांना प्यायची सोय करतात.
अ, दगड वेचणी मशीन बद्दल काय सांगाल अजून?
आणि दगड वेचणीमुळे पूर्ण आम्ही समाधानी आहे याच्यासाठी की म्हणजे जे आपल्याला जे अपेक्षित आहे त्याप्रमाणे त्यांच्याकडून ते काम केलं जातं. आणि गावडे साहेब जे काम करतात त्यांचा अनुभव, त्यांची प्रामाणिकता आणि त्यांचं बोलणं वगैरे जे शेतकऱ्याला आव जे पोषक आहे अशा पद्धतीनं त्यांचा संवाद साधून ते शेतकऱ्याला कॉपरेशन करतात. का तर माझा अनुभव आहे, आतापर्यंत मी दहा पंधरा एकर त्यांच्याकडून दगड गोळा करून घेतलेत ह्या महिन्यामध्ये. आणि मलाही भेटल्यावर मी बऱ्याच शेतकरी मला ज्यावेळी विचारतात त्यावेळी मी नेहमी ते त्यांना सांगतो की तुम्ही त्यांच्याकडून जर दगड गोळा केले तर तुम्हाला नक्कीच ती गोष्ट फायद्याची होईल.
अ, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. अ, या दगड वेचणीसाठी जे अ, मशीनला ट्रॅक्टर किती एच पीचा वापरताय काय?
अ, साहेब, ते आपल्याकडं जुनं मशीन आहे, त्यासाठी पन्नास एच पी किंवा अ, त्याच्यापेक्षा पुढचा म्हणजे पंचावन्न अर्जुन हा अ, त्याला योग्य होता. पण त्या मशीनला आपल्याला अपेक्षित खोली निघत नव्हती शेतीत, म्हणजे साधारण एक चार बोटं खोलीतलंच दगड निघत होते. पण त्यासाठी मग आम्ही हे नवीन मशीन घेतलं आणि ह्या मशीनला चालवण्यासाठी एक साठ एच पीच्या वरच्या ट्रॅक्टरची गरज होती, म्हणून आम्ही हे चोपन्न झिरो पाच जॉन डिअरचं हे मॉडेल त्रेसष्ट एच पीचं घेतलेलं आहे. हे जेणेकरून पोकळ जमीन असेल तर अगदी अकरा इंच, दहा इंच यापर्यंतची खोली जमिनीतली घेऊ शकते.
किती खोलीपर्यंत जाते म्हणताय?
अं, दहा इंच, अकरा इंच एवढी खोली घेऊ शकतं पोकळ जमिनीत. आणि कमीत कमी हार्ड जमीन जरी असेल तरी कमीत कमी सहा इंचाची तर खोली होतीच. मग सहा इंचापेक्षा जास्त तुमची प- जमीन ज्या पद्धतीची पोकळ आहे शेतकऱ्याची त्या पद्धतीत ते खोली जाते.
आता पावसाचे दिवस काही दिवसानंतर सुरू होत आहेत. आता सध्या खरं तर शेवटच्या टप्प्यात आहे. लोकांचा कसा प्रतिसाद आहे?
लोकांचा साहेब ह्या नवीन मशीनसाठी फार चांगला प्रतिसाद आहे आणि लोक ज्या ज्या गावामध्ये आता हे आमचं नवीन मशीन फिरलंय तिथं आमच्याच जुन्या मशीनला म्हणजे फटका बसलाय त्याचा, कारण जी खोली अपेक्षित होती लोकांना ती ह्या मशीनमुळे निघत असल्यामुळे आमच्याच जुन्या मशीनला जरा फटका बसला.
नवीन मशीनला जास्त मागणी.
नवीन मशीनला ज्यादा मागणी आहे कारण ह्याला खोली ज्यादा निघते.
आता आतापर्यंत कोणकोणत्या तालुक्यामध्ये गेलेला आहे?
आत आतापर्यंत आपल्या जिल्ह्यातले तर बऱ्यापैकी सगळे गाव आमची पूर्ण झाले, पण अगदी बाहेर नगर जिल्हा, अगदी इकडं हा सोलापूर जिल्हा, इकडं दहिवडे, सांगली, बारामती ह्या भागांमध्ये भरपूर आपण कामं केली.
लांब अंतरापर्यंत कुठपर्यंत गेला? सोलापूर जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल,
माळशिरसमध्ये असतील भरपूर कामं केली. अगदी तीन वर्ष झालं ह्या गावांमध्ये कामं करतोय, पण यंदा ह्या मशीनला रिस्पॉन्स लोकांचा फार चांगला आहे पहिल्या मशीनपेक्षा.
ज्यांच्या शेतामध्ये दगड आहेत त्या शेतकऱ्यांसाठी काय सांगाल नेमकं?
त्या शेतकऱ्यांसाठी मी एवढं सांगू शकेल की बाबांनो, जे हाताने दगड वेचताय तुम्ही लेबरच्या सहाय्यानं, ते फक्त वरचे वरचे दगड गोळा केले जातात आणि तुमचे दरवर्षी नवीन नवीन दगड निघत असतात. त्यामुळे जर एकदाच ह्या मशीनच्या सहाय्याने जर तुम्ही दगड गोळा केले आणि जमीन तुमची पोकळ असेल तर साधारणपणे एकाच टप्प्यात या जमिनीतून ऐंशी टक्के दगड ह्यातून निघून जातोय. अगदी वीस टक्के दगड जे राहतो खाली तो एकदा परत नांगरल्यानंतर परत निघू शकतो, परंतु ऐंशी टक्के दगड तुमचा एकाच टप्प्यात ह्या मोठ्या मशीनमुळे जातो. लहान मशीनना ऐंशी टक्के दगड जात नाही, एक वीस ते तीस टक्के दगड तुमचा एका टप्प्यात जाऊ शकतो.
आधुनिक मशीन आहे, जवळ ऐंशी नव्वद टक्केपर्यंत दगड वेचले जातात. आपण पाहू शकता हे मशीन अतिशय आधुनिक तंत्रज्ञानाने बनवलेले मशीन आहे आणि शेतकऱ्यांसाठी खरं तर फायदेशीर आहे. पारंपरिक पद्धतीने शेती करताना अनेकदा मजुरांच्या माध्यमातून शेती करताना याला वेळ जात होता, पैसा जात होता. मात्र आता हे नव्याने बनवलेलं मशीन असल्यामुळं आपण पाहू शकता यामध्ये दगड जे वेचलेले आहेत ते पाहू शकता. यामध्ये मोठे दगड ही अगदी वीस तीस किलोपर्यंत दगड या मशीनच्या माध्यमातून वेचले जात आहेत. आपण शेतजमीन पाहू शकता, दगड वेचल्यानंतरच पाहू शकता आणि दगड असलेले बघू शकता. या जे पट्ट्यामध्ये आहे ते दगड वेचलेले आहेत आणि इकडं काय अजून पट्टे बाकी आहेत तेही पाहू शकता आपण. सीताफळाची बाग आहे, अगदी बागांमध्ये सुद्धा दगड वेचणी केली जाऊ शकते. मोकळ्या रानात तर केली जाऊ शकते, परंतु बागांमधली दगड वेचणी केली जाऊ शकते. हे पाहू शकता आपण, दगड पाहू शकता. यामुळं या पिकांना फटका बसतो. आता हे फळबागा आहेत किंवा आंतरपीक घ्यायचं म्हणलं यामध्ये तर या दगडांमुळं अनेकदा अडचण निर्माण होतात. त्यामुळे शेतकरी बहुतांश दगड वेचत असतात. पारंपरिक पद्धतीने वेचताना मोठ्या प्रमाणात खर्च होतो. हे दगड असलेला पट्टा आहे आणि इकडं दगड वेचणी केलेला पट्टा आहे, आपण पाहू शकता.
अ, या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत खर्चाचं बजेट आपण जाणून घेणार आहोत. अ, एका एकरासाठी किती खर्च येतो साधारण काय?
अ, साहेब, कमीत कमी दगड जर असतील तर साधारणपणे तीन तासाच्या आसपास एक एकर होऊन जातो आणि जास्तीत जास्त दगड असेल तर काही लोकांचे एक एक एकर क्षेत्रामध्ये अगदी तीस तीस चाळीस चाळीस डम्पिंगचा एवढा दगड निघतो. तर अशा क्षेत्रासाठी सहा सात आठ तासापर्यंत सुद्धा वेळ जाऊ शकतो.
किती टोटल खर्च होतो तस?
अ, म्हणजे तसा जर खर्च काढला तर तीन तास जरी पकडले आपण तरी कमीत कमी साडेसात हजारात सुद्धा एकर होऊ शकतो कमी दगडवाल्याचा, आणि जादा दगड जर असतील तर अगदी वीस हजारावरती सुद्धा एकर जाऊ शकतो.
शेतकऱ्यांसाठी खुश खबर आहे, ज्यांच्या शेतामध्ये जास्त दगड असतील अ, अशा शेतकऱ्यांसाठी तर खूप फायदेशीर आहे. अ, कारण कमी खर्चामध्ये अगदी मजुरांच्या माध्यमातून म्हणलं तर ते होऊ शकत नाही किंवा जास्त वेळ जातो आणि अ, खोलपर्यंत दगड निघू शकत नाहीत. मात्र या मशीनच्या सहाय्याने जर दगड वेचणी केली तर निश्चित अ, जास्त दगड जरी असतील, चाळीस डम्पिंग दगड असतील तर अ, जेमतेम अ, सहा तीन तीन तास लागत आहेत आणि कमी दगड असतील तर त्याहीपेक्षा कमी बजेटमध्ये या ठिकाणी अ, शेतकऱ्यांचं होऊ शकतं.
तीन
एकराला साधारण कितीपर्यंत जाते म्हणला?
इ- कमी दगड असेल तर तीन तास किंवा अडीच तासापर्यंत सुद्धा काही जमीन आम्ही काढलेल्या आहेत. अगदी कमी दगडाच्या म्हणजे सहा डम्पिंग जर असेल दगड, कमीत कमी सहा डम्पिंग जर निघाला तर अगदी अडीच तासात सुद्धा एकर निघाला जातो.
अडीच तासात किती पैसे होत आहेत?
अडीच तासाचे साधारणपणे एक साडेसहा हजार पकडून चला.
म्हणजे साडेसहा हजार एकराचं साधारण कमी दगड असतील तर, आणि अ, जास्त दगड असतील तर
ते असतील तर अगदी पंधरा वीस हजारापर्यंत
पंधरा हजारापर्यंत एकराचं काम पूर्ण होतंय. दिवसेंदिवस शेतीमध्ये बदल होत चाललेत. आधुनिक शेतीचा अ, या ठिकाणी आता अ, वापर होत चालला आहे. त्यामुळं तंत्रज्ञानाने शेती केल्यानंतर न- निश्चितच ती फायदेशीर होत आहे. आता शेतकऱ्यांसाठी हे सोपं होत चालले, कारण शेतमजुरांचं प्रमाण दिवसेंदिवस कमी होत चालले, शेतमजूर मिळत नाहीत, त्यामुळे अनेकदा शेतकऱ्यांना अडचणीचा सामना येतोय. अशा परिस्थितीत कुरवली बुद्रुक तालुका फलटण गावच्या संतोष गावडे यांना एक शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. एक अ, जे आधुनिक तं- तंत्रज्ञानाने विकसित केलेलं दगड वेचणी मशीन त्यांनी अ, राजस्थान अ, गुजरातमधून आणलेलं आहे आणि शेतकऱ्यांसाठी ते वरदान ठरत आहे.
गुजरात.
आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी आंदरूट, तालुका फलटण.